सोनी मराठीवरील लोकप्रिय विनोदी कार्यक्रम म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमाची सर्वत्र चर्चा सुरू असते. या कार्यक्रमाने अनेक नवोदित कलाकारांना प्रसिद्धी झोतात आणले आहे. प्रियदर्शनी इंदलकर, निखिल बने, शिवाली परब, गौरव मोरे, वनिता खरात, ओंकार राऊत, रोहित माने अशा अनेक बऱ्याच कलाकारांना हास्यजत्रेमुळे एक वेगळीच ओळख मिळालेली आहे. हे सगळे कलाकार घराघरात नावाजले जाऊ लागले. प्रेक्षकांनी दिलेल्या भरभरून प्रेमामुळे अनेकांची अभिनय क्षेत्रात व वैयक्तिक आयुष्यात अनेक स्वप्न साकार झाली आहेत. या संदर्भात नुकताच अभिनेता व विनोदवीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोहित माने यांनी इंस्टाग्रामवरती एक पोस्ट शेअर केली आहे. रोहित मानेने मुंबईत स्वतःच्या हक्काचं घर खरेदी केलं आहे. अभिनेत्याचे हे घर दहिसर परिसरात आहे. नव्या घराची पहिली किल्ली आणि झलक त्याने सोशल मीडियावरती शेअर केली आहे. या हक्काच्या पहिल्या घराचे श्रेय रोहितने हास्यजत्रेच्या कुटुंबाला आणि त्याची पत्नी श्रद्धाला दिलं आहे. साताऱ्यात जन्म झालेला रोहित माने लहानपणी मुंबईला आला होता. एवढे वर्ष तो भाड्याच्या घरात राहत होता. अखेर हक्काचं पहिलं घर खरेदी करून रोहित मानेने त्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. रोहित लिहितो, मी साताऱ्यात जन्माला आलो, तिथेच वाढलो. माझे वडील कामानिमित्त मुंबईला असायचे आणि आम्ही गावी. कुटुंबापासून किती लांब राहणार, म्हणून माझ्या बाबांनी आम्हाला मुंबईत आणलं. लहानपणापासून आम्ही बऱ्याच घरामध्ये राहिलो. काही घरांमध्ये आवडत नसतानाही नाईलाजाने राहावं लागलं आणि काही घर खूप आवडत असतानाही नाईलाजाने सोडावी लागली. त्या सगळ्या प्रवासात एक स्वप्न कायम सोबत असायचं, ते म्हणजे स्वतःचं हक्काचं घर असावं, जे नाईलाजाने सोडावं लागणार नाही आणि मनासारखं सजवता येईल. बरं, त्यात निवडलेलं क्षेत्र इतकं अनप्रेडिक्टेबल आहे की कधी घर घ्यायची हिंमतही झाली नाही. पण श्रद्धा, तुझ्यासोबत लग्न झालं आणि ज्या हिमतीने तू हे सगळं हातात घेतलंस त्यामुळे आणि त्यामुळेच हे सगळं शक्य झालं. ही हिंमत आम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाने दिली. आता मी हक्काने सांगू शकतो, होय, हे आमचं घर आहे. स्वप्नपूर्तीचा हाच तो अनुभव. या सगळ्यात माझे आई वडील, माझे सासू सासरे यांनी कायमच आम्हाला दिलेली साथ मी कधीच विसरू शकत नाही. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा कायमच सोबत असू द्या. कायम असंच प्रेम करत राहा. या प्रवासात बरोबर असणाऱ्या प्रत्येकाचे आम्ही आभारी आहोत. एका स्वप्नाचा प्रवास पूर्ण होतोय पुढच्या स्वप्नाकडे जाण्याचा ध्येय ठेवून, असं रोहित माने यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे. त्याच्या या पोस्टला हास्यजत्रेतील कलाकारांसह त्याच्या चाहत्याने कौतुकांचा वर्षाव केला आहे आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. नुकतंच या शोमधील अभिनेता पृथ्वी प्रताप यांनी देखील मुंबईमध्ये स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. कलाविश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.